तर मित्रांनो, आपण बनवणार आहोत गुलाबजामुन. आम्ही हे पाकिट आणलेलं आहे. आता हे पीठ मस्त मळून घेऊया आणि आपण गुलाबजामुन तयार करूया. घेऊया आपण. मी थोडं दूध टाकते याच्यात. दूध टाकून मळून घेऊया आपण याला. तर मस्त असं पीठ मळून झालं आहे. आपण याचे आपण गोल गोल गोळे बनवून घेऊया. मस्त असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. सगळे गोळे गोळे तयार झाले की फ्राय करून घ्यायचे यांना. तुम्ही बघू शकता, मस्त असे आपले गुलाबजाम बनवून तयार आहेत. आता यांना आपण फ्राय करून घेऊया. कढई ठेवायची आहे तापायला आणि याच्यात आपण थोडं तेल टाकूया. तेल टाकूया आपण कढईत. मस्त असे ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे यांना. ब्राऊन झाल्यावर काढून घ्यायचे. हळूहळू कलर येतो यांना. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मस्त ब्राऊन असे आपले गुलाबजामुन झाले आहेत. त्यांना आपण काढून घेऊया एका प्लेटीमध्ये. आपण चाशणी बनवून घेऊया. साधारणतः दोन ते तीन ग्लास पाणी टाकूया आपण याच्यात आणि मग याच्यात साखर मिक्स करूया. अर्धी वाटी साखर याच्यात मिक्स करत आहे आणि त्यानंतर थोडीशी इलायची ठेचून घेऊ आणि याच्यात मिक्स करून देऊ. इलायची मिक्स करून याच्यात छानसा असं फ्लेवर येणार इलायची टाकून. मस्त पाक बनवून घ्यायचा आहे साखरेचा आणि पाक झाल्यानंतर याच्यात आपण थोडं मीडियम थंड झाल्यावर आणि आपण त्याच्यात गुलाबजामुन टाकून घेऊया. तर आपली चाशणी आता रेडी आहे. आता आपण याच्यात गुलाबजाम टाकून घेऊया. आणि अर्धा एक तास मस्त मिक्स होऊ द्यायचे. त्याच्यात पूर्ण सोक करतील ते पाणी आणि त्यानंतर आपण सर्व करूया. जर बघू शकता, मस्त असे आपले गुलाबजामुन झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपीला आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.